नमस्कार. आज थोडासा संताप आलाय, संताप आलाय पुन्हा एकदा NTAवरती. काही दिवसांपूर्वी आपल्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये, देशभरामध्ये, देशाच्या बाहेरसुद्धा या देशातल्या NTA आणि NTAच्या अंतर्गत नीटच्या ज्या परीक्षा झाल्या त्याचा जो घोटाळा समोर आला किंवा ज्या पद्धतीनं त्याच्यात स्कॅम झाला, हे व्हिडिओ व्हायरल होत होते, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिले असतील. इतरांवरती अन्याय होत असताना तो बघून त्याचे व्हिडिओ करणं आणि त्या संदर्भात बोलणं महत्त्वाचंच आहे, मात्र ते थोडंसं सोपं वाटतं. मात्र आज म्हणजे जेव्हा व्हिडिओ करतोय, एक दोन दिवसापूर्वीची घटना आहे, NTAनंच पुन्हा एक परीक्षा घेतली होती, ती म्हणजे नेटची. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, बऱ्यापैकी जे उच्च शिक्षित आहेत त्या सगळ्यांना माहिती असेल नेटची परीक्षा कशासाठी दिली जाते. तर तुम्ही ज्या ज्या क्षेत्रातून पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्या क्षेत्रामध्ये पुढं जाऊन आणखीन काहीतरी करायचं असेल, म्हणजे एखाद्याला PhD करायची असेल, एखाद्याला JRF घ्यायची असेल, एखाद्याला प्रोफेसर व्हायचं असेल, तर त्याच्यासाठी नेटची एक्झाम दिली जाते. आणि ही नेटची एक्झाम अनेक विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. साधारणतः देशभरामधल्या 11 लाख विद्यार्थ्यांनी यावेळेला नेटची एक्झाम दिलेली आहे आणि त्यापैकीच मी सुद्धा एक होतो. अशा 11 लाख विद्यार्थी देशभरातून वेगवेगळ्या भागामधून ही नेटची एक्झाम देत होते. आणि नेटची एक्झाम देत असताना डिसिप्लिन तेवढाच घेतला जात होता, पाळला जात होता. ते केंद्रावरती, काही केंद्रांवरती आम्हाला ते दिसत होतं. म्हणजे महाराष्ट्रासारख्या ठिकाणी जिथं आम्ही परीक्षा देण्यासाठी जात होतो, आम्ही कोल्हापूर सेंटर टाकलेलं आहे, तर कोल्हापूरच्या एका कोपऱ्यावरती, अर्थात इचलकरंजीचा मी असेल तर गडहिंग्लजमध्ये सेंटर होतं. 80-90 किलोमीटरचा प्रवास करून, 100 किलोमीटरचा प्रवास करून जावं लागलं. एक मिनटंसुद्धा मागे पुढे झाला तरी तिथं आम्हाला गय नव्हती. म्हणजे 2 मिनटं बाकी असताना सेंटरमध्ये प्रवेश केल्यानंतर सुद्धा, आत परीक्षा केंद्रात गेल्यानंतर सुद्धा वेळ झाला म्हणून एंट्री देत नव्हते, अशी परिस्थिती होती. अर्थात काही ठिकाणी इतकं कडक घेतलं जात आहे, तर हे सगळ्यात पहिलं म्हणजे परीक्षेच्या नियमावलीच्या अंतर्गत मान्यच केलं पाहिजे. परंतु इथं महाराष्ट्रासारख्या ठिकाणी आमच्यासारखे विद्यार्थी 100-100 किलोमीटर अंतरावरती जातात, परीक्षा देतात आणि ती परीक्षा देत असताना इतकं स्ट्रिक्टली आम्हाला डिसिप्लिन रूल्समध्ये फॉलो केलं जातं, सगळं ठीक आहे. परंतु आज ज्या बातम्या पसरतायत की इतकं सगळं केल्यानंतर सुद्धा ही परीक्षा रद्द केली जाते, तर त्याच्या पाठीमागचं कारण काय सांगितलं जात आहे, तर बिहारसारख्या ठिकाणी, म्हणजे आपल्या देशाच्या सायबर क्राईम डिपार्टमेंटकडून ही माहिती NTAला देण्यात आली की देशातल्या अनेक ठिकाणी पेपर फुटलेले आहेत, लीक झालेले आहेत, बिहारसारख्या ठिकाणी अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत. म्हणजे विद्यार्थी विद्यार्थी म्हणजे असं म्हणेन की मी ज्यांचं PG झालेलं आहे अशा पद्धतीचे विद्यार्थी, जे प्रोफेसर होऊन समाजामध्ये इतरांना घडवण्याचे काम करणार आहेत, असे विद्यार्थी जे परीक्षा देत आहेत यांचेच पेपर आज फुटीचे काम होत असतील तर NTA नेमकं काय करतीये हा मोठा प्रश्न आहे.
या परीक्षेला सुद्धा गेल्यानंतर जे MPSC UPSCची परीक्षा देणारे सुद्धा अनेक विद्यार्थी असतील, त्यांना माहिती असेल की जे यावेळेला जी पहिल्यांदा NTA कडून ही नेटची एक्झाम घेतली गेली होती ती पेपरवरती घेतली गेली होती. याच्या आधी ती कॉम्प्युटरवरती व्हायची, स्क्रीनसमोर बसायचं, तिथं टिक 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 करायचं आणि आपलं मार्किंग करून निघून यायचं. मात्र यावेळेला पहिल्यांदा पेपरवरती घेण्यात आलेली होती, अँसर शीट देण्यात आलेल्या होत्या, त्याच्यावरती गोळे करायचे होते, 150 प्रश्न एकूण सोडवायचे होते. मात्र हे सगळं करत असताना त्या कार्बन कॉपीसुद्धा NTA कडून देण्यात आलेली नव्हती. म्हणजे NTA इतकं गरीब झालंय का, म्हणजे हा प्रश्न विचारावा वाटतो. कारण अनेकांकडून हजारांच्या घरांमध्ये फी घेतली जाते, 800,000 फी घेतली जाते, मग तरीसुद्धा एक साधी कार्बन कॉपी जी आम्हाला अपेक्षित आहे, म्हणजे आम्ही नेमकी काय उत्तरं देऊन आलोय हे तरी कळावं, याच्यासाठी MPSC असेल, UPSC असेल किंवा तलाठीची ज्या बाकीच्या परीक्षा असतील, कुठली परीक्षा द्या तुम्ही स्पर्धा परीक्षेतली, तर त्याची कार्बन कॉपीसुद्धा मिळत असते विद्यार्थ्यांना. ही सुद्धा NTA कडून साधी देण्यात आली नव्हती. इथं परीक्षा हॉलमध्ये ज्यावेळेला विद्यार्थी विचारतात की याची कार्बन कॉपी तरी का नाहीये, तर ते आम्हाला विचारायचं नाही, तर ते तुम्ही जाऊन NTA ला नंतर विचारा. मात्र आता आम्हाला जे दिलंय ते तुम्हाला देतोय, तेवढंच घ्यायचं, गपचूप लिहायचं आणि निघून जायचं. अशी उत्तरं परीक्षा हॉलमध्ये अनेकांकडून देण्यात येत होती. साहजिकच याच्यामुळे अनेक ठिकाणी दूषित वातावरण निर्माण झालं होतं. परीक्षेच्या आधी मानसिकता अनेकांची बिघडलेली होती. हे सगळं ठीक आहे, परंतु हे सगळं करून, हे सगळं सोसून, अभ्यास करून जर परीक्षाच रद्द होणार असेल, 11 लाख विद्यार्थ्यांनी करायचं काय? म्हणजे आज मी आणि माझा मित्र ज्यावेळेला परीक्षेला जातोय त्यावेळेला नाही म्हटलं तरी 2-3 हजाराचा खर्च आमचा असाही झालेला आहे. सेंटरपर्यंत जाणं येणं, बाकीचा खर्च जर बघितला तर अख्खा दिवस बिघडणं. काही जण तर लांब सेंटर असल्यामुळे आदल्या दिवशी जायचे, तिथं राहायचे, तिथलं लॉजिंगचा, प्रवासाचा खर्च, दुसऱ्या दिवशी यायचा खर्च, जेवणा खाण्याचा खर्च, सोबत एखादी व्यक्ती आली असेल, मुली असतील, पालक आलेले असतील तर त्यांचा तो खर्च, याचं सगळं कॅल्क्युलेशन काढलं तर हे करोडोंच्या घरामध्ये जाणार आहे. मग हा सुद्धा स्कॅम म्हणावा का? NTA ने इतकं दुर्लक्ष याच्यावरती का करावं? याचं उत्तर मला वाटतं NTA कडून येणं महत्त्वाचं आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार या सगळ्या बाबतीत खरंच झोपलेलं आहे का, असा प्रश्न आम्हाला विचारावा असा वाटतोय. सरकारनं जागा होऊन जरा असा विचार करावा आणि NTA वरती योग्य बंधनं घाला. असे पेपर फुटतातच कसे, असे उत्तर शोधा. एवढी वर्ष अनेक परीक्षा होत असतात, मात्र अशा पद्धतीचे उच्चस्तरीय लेवलवरती घेतल्या जाणाऱ्या परीक्षांचे पेपर फुटत असतील तर नक्कीच याचा विचार व्हायला हवा. तुम्हाला नेमकं काय वाटतं, NTA नेमकं कुठं चुकतंय, सगळा सावळा गोंधळ चालू आहे का, काय वाटतंय? तुम्ही पेपर दिलाय, तुमचा अनुभव काय होता? जर कुठला वेगळा अनुभव आला असेल कमेंटमध्ये टाका, तो सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे चॅनलवरून करू. बाकी तर काय, या व्हिडिओतून संतापच आहे, दुसरं काही नाही. धन्यवाद.